वयाच्या साठीला तरुणासोबत नवऱ्याच्या समोर शरीरसंबंध, पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादरून जाल. वासनेचा विखार मनात पसरला तर भल्या भल्यांची राख व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे माणसाने वासनेवर आवर घातला पाहिजे, अन्यथा होत्याचे नव्हते व्हायला वेळ लागत नाही. राजस्थान राज्यात घडलेल्या एका घटनेने मोठी खळबळ उडालेली आहे. पंचावन्न वर्षाच्या एका महिलेचे एकतीस वर्षीय तरुणाशी अनैतिक संबंध निर्माण झाले. समाजाचे भान न राखता ते वासनेचा खेळ खेळू लागले. या प्रकरणाला तिच्या पतीने विरोध केला तेव्हा तिचा प्रियकर खवळला. त्याने मागचा पुढचा विचार न करता प्रेमातील अडसर ठरणाऱ्या तिच्या पतीचा हातोड्याचे घाव घालून खून केला. आता या प्रकरणामध्ये त्याने तिचा प्रियकर गजाआड झाले आहेत. म्हातारपणी तिच्या नशिबी बदनामीचा कलंक लागला आहे. ही सविस्तर घटना पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील एक शांत गाव गोहाना या गावी साध्या लोकांची राहणीमानही साधे होते. कुणी शेतात काम करत होते तर कुणी व्यवसाय करत होते. गावाच्या कडेला एक छोटंसं घर होते. तेथे अनुप सिंह यादव आणि त्याची पत्नी पूनम हे दोघे राहत होते. अनुप सिंह यादव शेतकरी होता. शेती आणि शेतीपूरक कामावरच त्याचा उदरनिर्वाह चालत होता. त्याची पत्नी पूनम पंचावन्न वर्षाची होती. ते दिवसभर घरचे काम करण्यात रमून जात होते. तसेच पतीला शेती कामात मदत करत असे. त्यांच्या लग्नाला आता चाळीस वर्ष होऊन गेली होती. सारे काही सुरळीत चाललेले होते. पण पन्नाशी पार पूनमच्या मनात अजूनही वासनेची आग धगधगत होती. तिचा पती आता साठी पार केलेला एक वृद्ध होता. तो तिला बिनकामाचा वाटू लागला होता. तिला कोणीतरी तरुण आयुष्यात हवा होता. त्याने भरभरून सुख द्यावे असे वाटत होते. पण या वयात तिच्याकडे वासनेच्या नजरेने कोण पाहणार? अलीकडचा काळ खूपच बिघडत चाललेला आहे. वृद्ध महिलांच्या वरही विकारी नजर ठेवणारे नराधम समाजात वावरताना दिसतात. त्यातच पूनम सारखी वासनांध बाई असेल तर विचारायचीच सोय नाही. तिच्या आयुष्यात आला कृष्णा कुमार जाट, वय वर्षे एकतीस, हा तरुण आणि तिचे आयुष्य बदलून गेले. कृष्णकुमार गोहाना गावात एका टँकरवर काम करत होता. त्याला गावातील घरामध्ये पाणी पुरवण्याचे काम होते. पूनमचा कृष्णकुमारशी कामानिमित्ताने संपर्क झाला. दोघांची ओळख झाली होती. दोघे काही ना काही कामानिमित्त बोलत असत, पण या बोलण्यातून त्याच्या मनात काहीतरी वेगळे आहे हे तिच्या लक्षात आले. तो तन्नाबाण होता, मजबूत देहाचा होता. त्याची नजर तिच्या परिपक्व देहावरून फिरू लागली होती. त्याच्या नजरेतील वासना तिने ओळखली आणि तिच्या मनातील कामाग्नी भडकला. आता ती त्याच्याशी वारंवार बोलू लागली. तो वेळ मिळेल तेव्हा तिच्या घरी येऊ लागला. ती त्याला आपुलकीने घरात घेऊन बोलत बसू लागली.
चहा पाणी करू लागली. ओळख म्हणता म्हणता दोघे एकमेकांच्या मध्ये कधी गुंतले हे समजलेच नाही. आपल्यापेक्षा तब्बल चोवीस ते पंचवीस वर्षांनी मोठे असलेल्या पूनमशी कृष्णा लगट करू लागला. कोणी नसताना तिच्याशी चाळे करू लागला. ती साथ देऊ लागली तसा तो पिसाळला. संधी साधून त्याने तिच्यावर झडप घातली. ती शिकार होण्यास जणू तयारच होती. ती त्याला भिडली. मग वासनेचे वादळ झाले. नाते, वय, नीतिनियम गुंडाळून ठेवून ते समागमात रंगून गेले. त्याच्या बलदंड देहाखाली तिचे ते वृद्ध शरीर चांगलेच रगडून निघाले. ती तृप्त झाली, पण तिचा कामाग्नी शांत होण्याऐवजी दिवसेंदिवस जास्तच भडकू लागला. तो तिला नेहमीच जवळ असावा असे वाटू लागले. त्याच्याशिवाय तिला चैन पडत नव्हता. साहजिकच तिला म्हातारा नवरा नकोसा झाला होता. पण करायचे काय? अनुपसिंह गावातून बाहेर असला की कृष्णकुमार त्याच्या घरी येत असे. ही गोष्ट काही दिवसानंतर अनुपसिंहाच्या कानावर गेली, पण त्याला वाटले नाही की या वयात त्याची पत्नी असे काही चाळे करत असेल म्हणून. पण अलीकडे तो जवळपास दोन महिन्यापासून घरीच होता. तेव्हा मात्र त्याच्या नजरेत सारा प्रकार येऊ लागला. कारण कृष्णा आला की पूनमच्या वागण्यात बदल होत होता. कधी कधी ती घरातून बाहेर जात असे आणि काही वेळाने परत येत असे. त्यावेळी बहुतेकदा कृष्णकुमार तिला घेऊन जाणे, आणून सोडणे हे काम करायचा. हे पाहून पतीने पूनमला विचारले, तुम्ही दोघं काय करताय? तुमच्या संबंधाचा मला संशय येतो. त्यावर पूनमने तो विषय टाळला आणि असे कुठे काही नाही असे सांगून निघून गेली. पण अनुपसिंहच्या मनात प्रश्न उभे राहिले होते. त्याचा संशय वाढलेला होता आणि तो आता घरातच जास्त वेळ राहू लागला. त्याची नजर पूनमवर होती. तो तिला एकटीला कोठे सोडत नव्हता. त्यामुळे पूनम आणि कृष्णकुमार यांच्या भेटीगाठी कमी झाल्या. त्यांना शरीरसुख घेण्यात अडचण आली. आपल्या सुखात अनुपसिंहचा अडथळा ठरतो आहे, त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे असा विचार ते दोघे करू लागले. काही करून हा अडसर बाजूला करायचा हे त्यांनी मनाशी पक्के केले होते. एक दिवस दहा जूनच्या रात्री अनुपसिंह घरी पोहोचला. तो कामावरून परत आला होता. रात्रीचा काळोख वाढला होता. त्यावेळीही कृष्णकुमार घराजवळ घुटमळत असलेला त्याला दिसला. याचा अर्थ तो आणि पूनम एकत्र असावेत किंवा रात्री त्या दोघांचा भेटण्याचा प्लॅन असावा असा संशय अनुपसिंहला आला होता. त्याने कृष्णकुमारवर पाळत ठेवली आणि कृष्णकुमार घराजवळ एकट्याने फिरत होता. अनुपसिंहने त्याला थांबवून बोलावले. दारू पिणार का असे विचारले. तो लगेच तयार झाला. पूनमने लगेचच एक कप आणून दिला. तिने कृष्णकुमारला इशारा केला. तो ओळखायचे ते ओळखून गेला. तो अनुपसिंह सोबत दारू पीत बसला. हळूहळू दारूचा अंमल वाढत गेला आणि अनुपसिंह झिंगू लागला. त्याने कृष्णकुमारला अडखळत जाब विचारला, तू माझ्या घरी का येतोस? आई समान असणाऱ्या पूनमकडे का बघतोस? असे तो बरळू लागला.
कृष्णकुमार या संधीचीच वाट पाहत होता. तो त्याच्या अंगावर धावून गेला. दोघांच्या मध्ये मारामारी सुरू झाली. पण तरुण तगड्या कृष्णकुमार याच्यासमोर अनुप सिंहचे काहीच चालले नाही. त्याला खाली पाडून कृष्णकुमारने बेदम मारहाण केली. इतकेच नाही तर त्याने बाजूला पडलेला लोखंडी हातोडा उचलला आणि अनुप सिंहच्या छातीवर जोराने वार केला. एकाच फटक्यात अनुप सिंह खाली कोसळला. तरी कृष्णकुमारचा राग कमी झाला नव्हता. त्याने पूर्ण ताकदीने आणखी एक वार केला. अनुप सिंह निश्चित पडला होता. त्याचा मृत्यू झाला होता. आपल्या हातून खून झाला हे लक्षात येताच कृष्णकुमार घाबरला. तो त्या मृतदेहाच्या बाजूलाच बसला होता. काही वेळ त्याने विचार केला. यातून सुटण्याची एक कल्पना त्याला सुचली. त्याने या खुनाला अपघाताचे रूप देण्याचा प्रयत्न केला. अनुप सिंहचा मृतदेह उचलून रस्त्याच्या कडेला टाकला. त्यानंतर त्याने तिथून पळ काढला. अनुप सिंह रस्त्याकडेला मरून पडल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्रथमदर्शनी हा अपघात वाटत होता. त्याचे कुटुंबीय आक्रोश करत होते. त्याच्या परिवारातील लोकांनी त्याचा अपघातात मृत्यू झाल्याचे पोलिसांना सांगितले. पण एकूण परिस्थिती पाहता आणि पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर त्याचा अपघाती मृत्यू नाही तर खून झाल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलीस तपासाची चक्रे फिरू लागली. दरम्यान पोलिसांच्या कानावर पूनम आणि कृष्णकुमार यांच्या संशयास्पद नात्याची माहिती पोहोचली होती. पोलिसांचे कॉल डिटेल्स घेण्याचे आणि इतर पुरावे तपासण्याचे काम सुरू झाले होते. काहीच वेळामध्ये पोलिसांनी पूनम आणि कृष्णकुमारला चौकशीसाठी ताब्यात घेतले. दोघांच्याकडे एकाच वेळी पण वेगवेगळी चौकशी केली. या चौकशीमध्ये दोघेही अडकले. त्यांनी सांगितले की आमच्या प्रेमात अनुप सिंह अडथळा ठरत होता, म्हणून आम्हीच त्याचा खून केला. हे ऐकून पोलिसही थक्क झाले, कारण त्या दोघांच्या बद्दल माहिती मिळाली तेव्हा पोलिसही विश्वास ठेवायला तयार नव्हते, कारण त्या दोघांच्या वयात फार मोठा फरक होता. तरीही पूनम आणि कृष्णकुमार यांच्यात अनैतिक संबंध असल्याचे उघड झाले. त्यांना रोखू पाहणाऱ्या अनुप सिंहचा त्यांनी जीव घेतला, पण त्या दोघांनाही परिणामाची जाणीव नव्हती. आता सुख राहिले बाजूलाच, दोघांनाही कारागृहाची हवा आता खावी लागणार आहे.